कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेले काही दिवसांपूर्वीच महाड तालुक्यातील उबाठाच्या नेत्या स्नेहल जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादीच्या जुन्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पाहायला मिळाली. जुन्या राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना डावलल्याने जुन्या राष्ट्रवादी पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि याचे चित्र आता कुठेतरी पाहायला मिळत असून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आता राष्ट्रवादी पक्ष सोडून शिवसेनेत दाखल होत आहेत. तर काँग्रेस पक्षातून केवळ जगताप कुटुंबाच्या प्रेमापोटी उबाठामध्ये दाखल झालेले कार्यकर्ते आणि पदाधिकारी सुद्धा आपल्या नेत्याच्या वारंवार बदलत्या भूमिकांना कंटाळून आता महाड तालुक्यातील मोपेरे आणि दासगाव गावातील उबाठा राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते तसेच माजी पंचायत समिती सदस्य आणि माजी सरपंच यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले असून यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्याबरोबर मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.